नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
एसटी बसने समोरून मोपेडला धडक दिल्याने मोपेडवरील चालक महिला माधुरी अजित पाटील यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. हा अपघात शनिवारी सायंकाळी 4च्या दरम्यान अतिग्रे इथल्या संजय घोडावत विद्यापीठासमोर घडला. हा अपघात CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे इथल्या माधुरी अजित पाटील या हातकणंगले इथल्या ऑर्चिड इंग्लिश स्कूल संस्थापिका आणि मुख्याध्यापिका होत्या. आज सायंकाळी 4 वाजता त्या आपल्या मोपेड क्रमांक MH 09 EW 6451वरून अतिग्रेकडे जात होत्या. त्या संजय घोडावत विद्यापीठासमोर आल्या असता रस्ता ओलांडून विद्यापीठाच्या दिशेने जात असताना ST bus क्रमांक MH 20 BL 3617 ही ST bus कोल्हापूरकडे भरधाव वेगाने निघाली होती. या ST बसने समोरून जोराची धडक दिल्याने त्या रस्त्यावर आपटून गंभीर जखमी झाल्या. त्यांना उपचारासाठी इचलकरंजीतील IEGM हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. उपचार सुरू असतानाच रात्री त्यांचा मृत्यू झाला. हा अपघात CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून मुख्याध्यापिका माधुरी पाटील यांच्या अपघाती मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या अपघाताची नोंद रात्री उशिरा हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे.